अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबतच हिट अँड रनची घटना घडली आहे परराज्यातील अवैध मध्य वाहतूक करणाऱ्या क्रेटाकार च्या सिनेस्टाईल पाठलाग सुरू असताना दुर्दैवाने मोठा अपघात घडला या अपघातात दुर्दैवाने एकाचा मृत्यू झालाय चांदवड तालुक्यातील हरनूल टोल नाक्यावर राज्य उत्पादन शुल्क पथकाच्या गाडीला अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या कारने कट मारल्याने पथकाची स्कॉर्पिओ उलटली आहे स्कॉर्पिओ उलटून या अपघातात वाहन चालक कैलास कसवे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर पथकातील इतर तीन कर्मचारी गंभीर जखमी असून त्यात दोन पोलिसांचा समावेश आहे जखमीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे घोटी ते नाशिक नाशिक ते मनमाड मनमाड ते चांदवड असा चा, सव्वाशे किलोमीटरचा पथकाने सिनेस्टाईल क्रेटा कारचा पाठलाग केला या दरम्यान अवैध मध्य वाहतूक करणाऱ्या कारने पथकाच्या दोन कार उड उडवल्या असून त्यात एक सरकारी व दुसरी खासगी कार आहे घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने राज्य शुल्क विभागाचे अधीक्षक हे आपल्या फौज फाट्यासह पोहोचले असून अधिकचा तपास सुरू आहे लोक राजकारणासाठी yeah. गणेश yeah. केदारे चांदवड राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने नाशिक शहरापासून त्याचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉइंट या ठिकाणी त्यांनी सापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळे क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन आमदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पन्न विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला या, या या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर आ, सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक चा तो जागीच मैत झालेला आहे इतर तीन अमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्याकरटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदोड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलासवाद हे करत आहेत